मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माढा मतदारसंघातील उमेदवार बदला अन्यथा मतदान कमी झाल्यास आम्ही जबाबदार नाही असा थेट विरोध करत हा विरोध अजित पवार यांच्यापर्यंत शिष्टमंडळाच्या माध्यमातून पोहोचविला जाईल अशी भूमिका रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण येथील मेळाव्यात घेतली आहे. माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रामराजे नाईक निंबाळकर यांच्या समवेत विचार विनिमय करण्यासाठी फलटण, माण, खटाव, कोरेगाव तर तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा मेळावा गुरुवारी फलटण येथील अनंत मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी रामराजे यांनी ही भूमिका घेतली. मेळाव्यास आमदार दीपकराव चव्हाण, माजी आमदार प्रभाकर घारगे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, मार्केट कमिटीचे चेअरमन रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, जिल्हा बँकेचे संचालक शिवरूप राजे खर्डेकर, अनिल देसाई, माजी नगरसेवक अनिकेत राजे नाईक निंबाळकर, मनोज पोळ, सुरेंद्र गुदगे, बाळासाहेब सोळसकर यांच्यासह फलटण, कोरेगाव, खटाव आणि माण तालुक्यातील प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. रामराजे म्हणाले की तुम्हा कार्यकर्त्यांचे म्हणणे ऐकण्यासाठी हा मेळावा घेतला आहे. तुमच्या भावना बाहेर पडल्या नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस शिल्लक राहील का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. माढा लोकसभा मतदारसंघात आम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना ठामपणे सांगितले होते. आज उमेदवारी जाहीर होऊन किती दिवस झाले, परंतु साधा फोन खासदार रणजितसिंह नाईक यांनी केला नाही. आमच्या मतांची गरज नसेल तर आम्ही कशाला मागे लागू, मते घ्या मते घ्या म्हणू. फलटण तालुक्याचा सर्व कारभार बोराटवाडीतून चालणार असेल तर त्यांनाच मुख्यमंत्री करा. मोदींच्या नावाखाली अत्यंत खालच्या पातळीवर सुडाचं राजकारण सुरू आहे. आम्ही सुद्धा इतकी वर्ष राजकारण केले, परंतु सत्तेचा माज येऊ दिला नाही. आज माण खटाव तालुक्याची काय अवस्था आहे? आमचा जिल्हा सुखी राहावा म्हणून उमेदवारी संजीवराजेंना द्या, नाही तर आणखी कुणाला पण द्या, असे रामराजे यांनी स्पष्ट केले. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.